हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? बघा, छान अशी सकाळची सुरुवात. आज आहे शनिवार, म्हणजे तुम्हाला पण माहिती माझा झाडांचा दिवस. तुम्हाला म्हटलं त्याच्या आधी पहिलं सगळी अबोली काढून घ्यायचं काम केलं, कारण आज जाणार होती मी माहेरी एका फंक्शनसाठी. आणि आईची खूप इच्छा होती की तिला अबोली घालायची, कारण ती गावी गेली तेव्हा तिला अबोली मिळाली नाही आणि इथे अबोलीचे गजरे जसे पाहिजे तसे मिळत नाही. आणि आमच्या म्हणतात ना, तिचाही आणि माझाही, इवन सगळ्या कोकणकरांचा वीक पॉईंट आहे सगळ्या बायकांचा की अबोली ही खूप आव जिव्हाळ्याचा विषय असतो. म्हटलं सकाळी सकाळी तिच्यासाठी अबोली काढत बसली होती जेवढी माझ्याकडे होती, कारण मग उन्हाचा तडका खूप लागतो नंतर. मग ते अबोली काढणं पण एक ज जिगरीचं काम आहे, कारण एक एक फूल त्याच्यातून त्या अबोलीच्या बोंडातून काढावं लागतं. त्यामुळे आपण असं म्हणतो की अबोलीचे गजरे वगैरे महाग मिळतात, पण खरंच अबोली वेचणं आणि त्याचा गजरा करणं म्हणजे खूप जिगरीचं काम आहे. तर असं बघा, सकाळी अबोली सगळी काढली, त्याच्यानंतर गजरा वगैरे केला, फुलं काढून घेतली. गजरा पण बघा किती छान झाला. मग देवीसाठी थोडासा काढून ठेवला घटावर घालायचा आणि बाकीला बाकीचा गजरा आईसाठी पॅक करून ठेवला. आणि मग नंतर बघा पूजा केली. आज फुलं घरातून म्हणतात ना बागेतलीच होती. सध्या ऊन भरपूर लागत असल्यामुळे झाडावर पण भरपूर फुलं येत आहेत, पण त्यांना आता मला खत करावं लागणार आहे, कारण का त्यांचं पोषक तत्व जरा कमी होत चाललंय. तर अशी बघा छान आज पूजा झाली. आज शनिवार पण होता, आज एकादशी होती, त्याच्यामुळे बघा आता मस्त अशी पूजा. आणि जेव्हा पूजा होते ना तेव्हा खरं सांगते मन खूप प्रसन्न होतं. बघा घटावर पण अबोलीचा गजरा किती छान दिसतोय. जेव्हा असं म्हणजे आपल्या केलेल्या कष्टाची जेव्हा चीज होतं ना तेव्हा खरंच सांगते मन खूप आनंदी आणि प्रसन्न होतं. तर अशा प्रकारे छान पूजा झाली. रोजची ज्या पूजा आहेत त्या पूर्ण झाल्या. त्याच्यानंतर शेगडीची पूजा, कारण ह्या ज्या पूजा आहेत ना ह्या तुमच्या रोजच्या ह्या केल्या गेल्या पाहिजे, कारण हे आपल्यासाठी चांगलं असतं. त्याच्यानंतर आज एकादशी होती आणि शनिवार पण होता, मग हळदीचं लेपन वगैरे केलं. आणि एक म्हणतात ना आज असं उशीर पण झाला होता, कारण सध्या उठणं पण खूप उशीर होतं. पण म्हटलं रांगोळी काढायला तर साचा नव्हता, पण आता म्हटलं ना हाताची रांगोळी, तर आज म्हटलं चला वेगळं काहीतरी करूया. पण छान आली. जेव्हा काढतो तेव्हा वाटत नाही, पण नंतर खरंच खूप छान वाटत होती उंबरठ्यावरती.
त्याच्यानंतर मग सगळी कामं आटपून आम्ही एक चारच्या आसपास निघालो. पहिला प्लॅन केला होता ऑटोने जायचा, पण मग कारण मला तो त्रास होतो, एवढ्या लांबचा पल्ला जमेल की नाही माहीत नव्हतं. मग शेवटी आम्ही मेट्रोचा पर्याय निवडला. तर आमच्या इकडनं बघा आम्ही मेट्रोने निघालो, ते अंधेरी पश्चिमपर्यंत गेलो. त्याच्यानंतर मग आम्ही घाटकोपरची मेट्रो पकडून घाटकोपरच्या दिशेने गेलो. कारण उन्हाचा तडका जरी चार वाजून गेले होते तरी पण उन्हाचा तडका खूप जाणवत होता. आणि सध्या म्हणजे रिक्षाने आणि आपण जाण्यापेक्षा म्हणजे म्हणतात ना, पैशाची पण बचत, वेळेची पण बचत आणि तुम्हाला गरमीचा त्रासही नको, तर खरंच मेट्रो हा खूप उत्तम पर्याय आहे. घाटकोपरपर्यंत आम्ही मेट्रोने गेलो आणि मग तिकडनं रिक्षा केली, कारण मला आजमावायचं पण होतं की आता रिक्षाने गेल्यानंतर त्रास होतो का, कारण मी हळूहळू एक एक स्टेप पुढे जाते. पहिलं बऱ्याच महिन्यानंतर बाहेर पडले होते, ते ट्रॅव्हलिंग केलं ट्रेनचं. त्याच्यानंतर म्हटलं चला आज ट्रॅव्हलिंग करून बघूया ऑटोने काय फरक पडतो का, कारण काय हळूहळू एक एक स्टेप डॉक्टरने पुढे जायला सांगितली, मग त्याप्रमाणे चालू होतं. म्हणून म्हटलं चला ऑटोने गेली. त्याच्यानंतर बघा घरी आली. माझं म्हणजे एक भाऊ इथे राहतोय आणि इकडे, आणि एक आई वडील राहतात डोंबिवलीला, पण आज आम्ही फंक्शन निमित्त इथे आलो होतो. तर बघा अशी आमची चाळ आहे आणि मला खरंच खूप आवडतं, कारण प्रत्येकाच्या झाडात ना मे म्हणजे प्रत्येकाच्या घराच्या समोर ना मेन अशी हिरवळ आहे ना, आणि मला तर निसर्गाचं खूप हे आहे, त्याच्यामुळे मला असं खूप आवडतं. घर आमचं असं छोटंसंच आहे बघा. बाबा बसले ते पण कुठे जाऊन आले, त्यांना तर घरात अजिबात राहत नाही. आई बघा, आईने बघा आणल्या आणल्या तो गजरा आपल्या केसात माळला, कारण तिला खूप वेड आहे अबोलीच्या गजऱ्याचं. त्याच्यानंतर इथे बघा भाचीची नखरे चालले होते. पहिलं तिला असंच वाटलं की असंच घालते, नंतर जेव्हा तिला मी सांगितलं की बघा तुझा युट्यूबवर येणार, तर बघा तिची नाटकं काय चालू होती. तर असं म्हणजे सगळ्यांनी <clears throat> आम्हाला फंक्शनसाठी एकत्र आलो होतो या निमित्ताने, कारण येणं असं होत नाही इकडे सहसा. तर बघा नंतर सगळ्यांनी बघा तयारी करायला गेली. ही भावाची मोठी मुलगी आहे आणि ती लास्ट नंबर आहे, पण आमची कन्यारत्नमध्येच फिरते. भावजाई पण बघा तिची काही कामं चालू होती, ती त्याच्यातच तिचं कामाचं पण ती आटपून घेत होती, कारण जायची घाई होती प्रत्येकाला. तर असं मग तोपर्यंत यांची तयारी होती, तोपर्यंत म्हटलं चला शेजारी जाऊन येऊया, कारण ही आईची मैत्रीण आहे. कारण आई जेव्हा पण येते किंवा आई डोंबिवलीला असली तरी या काकी न चुकता त्यांना फोन करणार तब्येत वगैरे विचारायला. ते आमच्या आहेत दळवी काकू आणि ही आहे त्यांची मुलगी, मोठी मुलगी. तिचं पण लग्न कोकणात दिलं. ॲक्च्युली ही लोकं पुण्या साईडचे आहेत आणि ही ती तिची मुलगी आहे, म्हणजे तीन पिढ्या एकत्र आहे. आणि या आहेत दोन परब काकू, कारण मी जेव्हा पण जाते ना त्यांना यांना हाक मारते, कारण माझं स्वतःचं सरनेम परब असल्यामुळे आणि हे दोघंही समोरासमोर घर आहे ज्यांचं आडनाव पण परब आहे, तर मी जाता येता नेहमी हाक मारणार आणि कधी मी हाक मारायला चुकलीच तर त्यांचा आवाज हा येतोच येतो मागून. <coughs> तर असं आम्ही सगळं आटपून बघा निघालो. बाबांना आमच्या खूप घाई असते बाहेर जायची, म्हणजे कुठे जायचं असेल ना तर ते सगळ्याच्या आधी तयार असतात. आधी एकदा जाऊन आले होते, आता परत निघालो. तिचं बघा काय चालू होतं, सगळी तयारी झाल्यानंतर तिची बघा किती म्हणजे लहान मुलांना ना एक क्रेज असतं कॅमेराचं म्हणा किंवा एखाद्या गोष्टीचं, तर हिचं तसंच काहीसं चालू होतं. सगळे बघा असे तयार होऊन आम्ही निघालो हॉलमध्ये. आता म्हणजे पूर्वीचं भांडूप आणि आताच्या भांडूपमध्ये खरंच खूप फरक पडलाय.
पूर्वी आम्ही होतो तेव्हा म्हणजे हा हॉल पण माझ्यासाठी नवीनच आहे, कारण तो रस्ताच नवीन होता लेक रोड. कारण आम्ही म्हणजे मी असेपर्यंत तरी काही नव्हतं, वीस वर्षापूर्वी एवढं तिथे डेव्हलपमेंट नव्हती. पण आता खरंच खूप डेव्हलप झालंय सगळे, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी. बघा हॉलवर आम्ही गेलो तेव्हा जास्त लोक नव्हती, पण तो एसी एवढा कूल होता की आमच्या मातोश्रीना बघा थंडी लागली, ती अक्षरशः म्हणजे पदर असा कवटाळून बसली होती, कारण ती खरंच खूप गारटली होती, कारण तिला थंडी एवढी सहन होत नाही. पण खरंच खूप थंड होतं, पण खरंच मला बरं वाटत होतं, कारण गरमीमध्ये खरंच एवढ्या गरमीमध्ये तो थंडावा बरं वाटत होता. ही बघा भावाची मुलगी ही झाली आणि तिची आई हे झाली, त्याच्यामुळे मूल पण मुलं बघा कशी म्हणजे खूप वाईट वाटतं कधी कधी असं बघून. तर बघा आमची परी बघा, जिचा बर्थडे आहे ती आहे अनायशा आणि अयांश. पण आमच्या अयांशला मला वाटतं फोटो काढायला जरा पण आवडत नव्हतं, का माहिती, तो खरंच खूप मस्ती करत होता. पण आमच्या परीचा नाही बघा मस्त छान फोटो वगैरे काढून घेत होती आणि तेवढं म्हणजे ती काय म्हणतात एन्जॉय पण करत होती. आणि बर्थडे पार्टी असल्यानंतर मुलांचं मेन आकर्षण असतं ते असतं टॅटू. कारण बघा लहान असू दे किंवा मोठं असू दे, प्रत्येकाला ते टॅटू काढण्याचं एक वेगळंच आकर्षण असतं. आणि म्हणतात ना ते एक हवाहवास वाटतो, तो थोड्या वेळासाठी राहणारा टॅटू असतो, पण ते म्हणतात ना एक वेगळाच आनंद किंवा एक वेगळाच फील असतं. त्याच्यामुळे लहानापासून मोठ्यापर्यंत अक्षरशः बर्थडे गर्लने सुद्धा हातावरती टॅटू काढून घेतलं तर ते बघा प्रत्येकाचे मुलगा सुद्धा होता याच्यामध्ये. <laughs> तर असं काही नसतं, एक आनंद असतो आणि म्हणजे म्हणतात ना एक वेगळंच फिलिंग असतं. ते ही बघा हा माझा वहिनीचा भाऊ आणि तिची मुलगी, त्यांचं काय वेगळं चालू होतं, म्हणजे ते टोपी वगैरे वाटत होते लहान मुलांना सगळ्यांना की एकसारखं म्हणजे बर्थडे च्या ह्याच्यामध्ये चांगलं दिसावं. पण ते म्हणतात ना सगळी खेळण्यामुळे ते एवढे गुंग होते, ते टोप्या सगळ्यांनी घेतल्या आणि एका वेगळ्याच साईडला टाकून दिल्या, कारण सगळ्यांना टॅटू काढायचा होता, प्रत्येकाला आपापलं नाव वगैरे सगळं असं छान झालं हे सगळं टॅटूचं वगैरे. आणि मुलांचं दुसरं आकर्षण असतं आणि ते असतं म्हणजे गेम. गेम लहानांपासून मोठ्यांपर्यंत बघा सगळ्यांनाच आवडतं आणि मुलांना तर गेम म्हटल्यावरती आणि आता हे कसं झालंय इव्हेंट वगैरे जे आपण करतो ना त्याच्यामुळे हे सगळं पॉसिबल झालंय. कारण पूर्वी कसं असं केक आपण केक वगैरे कापायचो एखाद्या ठिकाणी कुठे पार्टी वगैरे असेल, पण आता कसं आहे बऱ्याच ठिकाणी इव्हेंट ठेवले जातात बर्थडे पार्टीमध्ये. त्या इव्हेंटमध्ये कसे वेगवेगळे गेम असतात आणि मुलांना पण ते बरं वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसं मुलं ते एन्जॉय करतात, त्यामुळे थोडा वेळ का होईना पण रिलॅक्स व्हायला होतं आई वडिलांना, कारण मग ते आलेल्या लोकांमध्ये सगळ्यांना एकमेकांना भेटू शकतात. कारण हे ही अशी काही फंक्शनच असतात ना, या निमित्त आपण एकत्र येतो फॅमिली फ्रेंड्स वगैरे. कारण आताच्या धकाधुकीच्या ह्याच्यामध्ये कोणाला कोणाकडे जायला तेवढा वेळ नसतो, अशी काही फंक्शन्स असतात त्या निमित्ताने आपण एकत्र येतो. आणि मी तर खरं सांगते मी या निमित्ताने, कारण मी एकटीच अशी आहे की मी एकदा म्हणतात ना एकदम वेगळी राहते, कारण माझे बऱ्याचसे सगळा परिवार हा सेंट्रलाइज आहे, सगळे सेंट्रलला राहणार आहेत. त्यामुळे मला मी शक्यतो असे फंक्शन चुकवत नाही, कारण मला या निमित्ताने सगळे भेटतात आणि मलाही खरंच खूप बरं वाटतं.
आणि असे गेम जेव्हा इव्हेंटवाले इव्हेंट जेव्हा गेम ठेवतात ना, तेव्हा एक मजेचा पार्ट का असं माहितीये, याच्यामध्ये ना पॅरेंट्स लोकांना पण इन्क्लूड केलं जातं. आणि एक सांगू, प्रत्येक प्रत्येक पुरुषामध्ये आणि प्रत्येक स्त्रीमध्ये एक ना एक लहान मूल दडलेलं असतं, फक्त त्याला वाव मिळायची खोटी असते. कारण म्हणतात ना, एक कोणीतरी लाजे खातर, कोणी कर्तव्या खातर म्हणून ते विसरून जातात. पण असे जेव्हा गेम्स वगैरे ठेवले जातात ना इव्हेंटमध्ये, तेव्हा मग माहितीये लहानातलं लहानपासून मोठ्यातली मोठी लोक सगळे एन्जॉय करतात. आणि हा एकच असा क्षण असतो जेव्हा आपण आपलं वय विसरून त्या मुलांबरोबर एन्जॉय करतो. त्यामुळे खरंच मला ना अशा बर्थडे पार्टीमध्ये ते आवडतं की आपल्याला एक एन्जॉय करायला मिळतं. त्याच्यामुळे बघा, आई मुलांचं जेव्हा झालं त्याच्यानंतर मग मुलांना बाजूला करून फक्त ना मोठे मोठे जे होते पॅरेंट्स त्यांच्यामध्ये, म्हणजे मग त्याला वयाचं लिमिटेशन नव्हतं. अक्षरशः म्हणजे थोडे पन्नास साठीचे पण जे होते ना त्यांना पण इन्क्लूड इन्क्लूड करून घेतलं होतं ना, त्यामुळे खरंच मजा आली. कारण ते गेम खेळताना एक म्हणतात ना, प्रत्येकामधलं लहान मूल या निमित्ताने जागं झालं, कुठेतरी गाण्याची भेंडी, कुठलं तरी गाणं ओळखायचंय, जुन्या जमान्यातली गाणी ओळखायची होती. त्याच्यामुळे कसं ओल्ड पिढी आणि आताची लेटेस्ट पिढी या दोन्ही पिढी एकत्र आल्यामुळे कसं तो गेमला एक वेगळाच हे म्हणतात ना, एक वेगळाच वाव मिळाला. कारण का जुन्या पिढीतल्या लोकांना जुनी गाणी माहिती असं आणि आताच्या पिढीतल्या लोकांना ती गाणी, त्याच्यामध्ये दोन्ही एकत्र असल्यानंतर तो जो गेम खेळण्याची जी मजा असते ना ती काय वेगळीच होती. सो बघा, या निमित्ताने म्हणतात ना मुलं आणि म्हणजे पॅरेंट्स त्यांचे एकत्र येतात, ते तर त्या त्यामुळे त्यांना एक अनुभव मिळतो. कारण आता कामाच्या निमित्ताने खरंच मुलांकडे तेवढा वेळ द्यायला मिळत. आपण जास्तीत जास्त काही मुलांना मॉलमध्ये किंवा गार्डनमध्ये घेऊन जाऊ शकतो, पण असे जेव्हा फॅमिली फंक्शन होतात ना तेव्हा खरंच मुलं एन्जॉय पण करतात. आणि त्याच्यामुळे कसं होतं, मुलांनंतर मग आपण पण जर असेल ना तर आपल्याला पण एन्जॉय करायला होतं. तर मला माझ्या बहिणीने जबरदस्ती खेचून घेतलं होतं गेम खेळायला, कारण प्रत्येकाने आपला पार्टनर्स आणायचा होता म्हणून, तर ती मला घेऊन गेली होती. पण खरंच बरं वाटलं थोडा वेळ ती, म्हणजे ते गेम पण असा होता ना की त्या निमित्ताने आपण आपल्याच बहिणीला किती वर्षांनी का होईना आपण मिठी मारल्यानंतर जो आनंद मिळतो ना तो, म्हणजे त्यांनी तो गेम पण म्हणतात ना एक प्रकारे असं म्हणतात ना इमॅजिन करून किंवा एक थॉट ठेवून ठेवला असेल की बाबा चल खेळताना पण या लोकांना एक ते फील व्हायला पाहिजे. तुम्हाला हा गेम तर खरंच खूप आवडला. त्याच्यामध्ये आपण आपल्या पार्टनरला मिठी मारतोय, शेक हँड करतोय, गळा भेट करतोय, त्यामुळे खरंच बरं वाटलं. म्हणजे एरवी आपण बहिणीला कधीतरी भेटणार किंवा एरवी आपण भावाला कधीतरी भेटतो किंवा काकूला कधीतरी भेटतो, पण या निमित्ताने कारण पार्टनर प्रत्येकाने तसे आपापले आणल्यामुळे कसं झालं, त्यामुळे एकमेकांना एकमेकांसाठी वेळ देता आला. तर छान गेम खेळताना खरंच खूप मजा आली.
छान असे बघा आता गेम खेळून झाले सगळे आणि खरंच खूप लेट झाला होता, जवळजवळ साडेनऊ झाले होते. मग केक कटिंगची तयारी करायला घेतली. तर हा आधी ऐकतच नव्हता, कारण त्याची खरंच खूप मस्ती चालली होती. म्हणजे जेवढा अनायशाने एन्जॉय केला असेल ना तेवढे अयांशने नाही केलं. म्हणजे त्याचं स्वतःचं एन्जॉयमेंट चालू होतं. ती मस्त बऱ्यापैकी छान असं बड्डे स्वतःचा एन्जॉय करतात ना तसं म्हणत होते. शेवटी लहान अल्लड वय, पण आपल्याला एक म्हणतो ना तसं. तर बघा इथे छान असं बघा ओवाळणी चालली. ही आमची काकी आहे, मागे बघा भाव आणि वहिनी उभे आहेत. तर असं छान मस्त बड्डेचं सेलिब्रेशन केलं आणि या निमित्ताने मला आधी सगळ्यांना भेटता आलं, त्यामुळे खरंच मला खरंच खूप आनंद झाला. आणि इकडे बघा या दुसऱ्या भाच्याचं काय चालू होतं. तो पूर्ण वेळ ना अवघडल्या, म्हणजे बऱ्याच लोकांना बघून एकदम अवघडला होता आणि नंतर बघा एवढा किलकरून त्याची मस्ती चालू होती. म्हणून म्हटलं त्याला पण कॅमेऱ्यामध्ये बंद करून घेतलं. छान वाटत होतं त्याचं ते मस्ती करणं. तर असा होता एकंदरीत कालचा छोटासा ब्लॉग जो बड्डेचा. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नेहमीप्रमाणे छान लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.